आणि ही पहिली गाडी आपण बघतोय ज्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आहेत. ही गाडी इथे पोहोचलेली आहे. राज ठाकरे गाडी चालवत आहेत, उद्धव ठाकरे बाजूला बसलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू या गाडीनं एकत्रित आलेले आहेत. राज ठाकरेंनी गाडीचं सारथ्य करणं आणि उद्धव ठाकरे बाजूला बसणं ही अनेक वर्षांपूर्वी असं चित्र दिसलेलं होतं. ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांची अँजिओप्लास्टी झालेली होती त्यावेळेला रुग्णालयातून त्यांना घरी घेऊन जाण्यासाठी राज ठाकरे स्वतः गाडी घेऊन आलेले होते आणि त्यानंतर हे दृश्य आपल्याला पुन्हा एकदा दिसतंय. यावेळेला मात्र निमित्त शुभ आहे, दीपोत्सवाचं निमित्त आहे. मनसेचा दीपोत्सव ज्याचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. शिवसेना आणि मनसेमधले ज्येष्ठ नेते आपल्याला दिसतात इथे. संजय राऊत आहेत, बाळा नांदगावकर आहेत, चंदूमामा वैद्य आपल्याला दिसतात आणि इतरही नेते दोन्ही पक्षांमधले इथे दिसतात, कार्यकर्तेही आहेत.
आजच्या या महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्मान्य राजसाहेब ठाकरे आयोजित दीपोत्सवासाठी खास विशेष करून सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या इथे पार पडणार आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात आपण दोघांचाही स्वागत करूया. लवकरच आपण या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत.
ठाकरे बंधू या ठिकाणी पोहोचलेले आहेत. इतर ठाकरे कुटुंबियांची प्रतीक्षा आहे आणि पुढच्या काही मिनिटात ते त्यांच्याही गाड्या इथे पोहोचतील आणि या दीपोत्सवाच्या सोहळ्याला सुरुवात होईल. उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होत आहे. मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सर्व ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत.
लवकरच आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत त्या दीपोत्सवाच्या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम इथे संपन्न होतोय.
चला खाली, चला चला खाली नितीन, चला खाली या. ए चल खाली. ए भाई खाली चल.
या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाची उत्सुकता अवघा महाराष्ट्र आज ज्या क्षणाची वाट बघतोय त्या
खाली घे. ए सागर चला खाली, चला खाली.
रश्मी ठाकरे आणि शर्मिला ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमाला आपण लवकरच इथे सुरुवात करणार आहोत.
त्याचबरोबर तेजस ठाकरे,
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी जे स्विचेस आहेत त्याजवळ इथे उभं राहावं.
अमित ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. संपूर्ण ठाकरे कुटुंब या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
ए एक मिनिट, एक मिनिट.
आणि आपल्या
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्विचेस जवळ सगळ्यांनी इथे उपस्थित राहावं.
राज ठाकरे यांच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत.
मला काय माहिती नाही.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. धन्यवाद उद्धव साहेब, धन्यवाद राजसाहेब. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित आजचा 13व्या वर्षी या दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते पार पडलेला आहे. मी बाळा नांदगावकर साहेबांना विनंती करतो की आपण सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
उजवा सगळ्या कशाला उभा रे? बुके दे. अरे बाजूला व्हा ना. नांदगावकर.
मी अमितजींना विनंती करतो की त्यांनी आदित्य ठाकरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. मी श्री नितीन सरदेसाई यांना विनंती करतो की त्यांनी संजय राऊत साहेबांचं स्वागत करायचंय. मी शर्मिला वहिनींना विनंती करतो की त्यांनी रश्मी वहिनींचं स्वागत करायचं आहे. मी श्री यशवंत किल्लेदार यांना विनंती करतो की त्यांनी अनिल देसाईंचं स्वागत करायचं आहे.
साहेब, हे घ्या. तुमचं स्वागत. शुभेच्छा दिवाळीच्या.
धन्यवाद. मी आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी जमलेल्या सर्वांना संबोधित करावं.
दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मनसेचा दीपोत्सव आणि ज्याचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडलं. दोन्ही ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र आलेले दिसलेत. सहकुटुंब यावेळेला ते एकत्र आलेले होते. राज ठाकरे यांच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी होत्या. परिवारातले ज्येष्ठ, परिवारामधली लहान मुलं, सगळेच जण आपल्याला या ठिकाणी दिसून आलेले आहेत. आणि संपूर्ण दीपोत्सवाची आता ठाकरे बंधू पाहणी करतायत.
मनसेचा दीपोत्सव उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन आणि संपूर्ण ठाकरे कुटुंबाची उपस्थिती, मोठ्या संख्येनं दोन्ही बाजूचे कार्यकर्ते सुद्धा दिसत आहेत. आणि आता राज आणि उद्धव ठाकरे हा दीपोत्सवाच्या संपूर्ण परिसराची पाहणी करतायत. दोन्ही ठाकरे बंधू, त्यांचं कुटुंब आपल्याला एकत्र आलेलं दिसतं, किंबहुना वारंवारता त्याची वाढलेली आहे. 5 जुलैनंतर जवळपास 6-7 वेळेला हे कुटुंब एकत्र भेटलेलं आहे. एकमेकांच्या घरी स्नेहभोजन करणं, राजकीय बैठका, कार्यक्रमांसाठी एकत्र येणं असे प्रकार वारंवार आपल्याला दिसायला लागलेले आहेत. राजकीय दृष्ट्या दोघांचा नेमका काय भूमिका आहेत, एकत्र येणार का आगामी mahapalika निवडणुकांमध्ये, हे अजूनही स्पष्ट झालेलं नसलं तरी उद्धव ठाकरेंकडून मात्र या सगळ्या गोष्टीसाठी होकार आहे अशीच त्यांची बॉडी लँग्वेज दिसते. राज ठाकरेंचा मात्र पवित्रा सावध आपल्याला दिसून येतोय. अशा कौटुंबिक सोहळ्यामध्ये ते मोकळेपणाने वावरताना दिसतात, मात्र राजकीय भूमिकेच्या वेळेला कुठेतरी अजूनही त्यांची भूमिका सावध दिसते. आणि जोरदार आतषबाजी फटाक्यांची दीपोत्सवानिमित्तानं.
जोरदार फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आहे मनसेच्या दीपोत्सवामध्ये आणि शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते आपल्याला या ठिकाणी एकत्रित दिसून येत आहेत. ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं, मात्र राजकीय मिलन कधी होणार याची उत्सुकता आता सगळ्यांना लागलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कधीही जाहीर होऊ शकतात. तत्पूर्वी ठाकरे बंधू आपली भूमिका कशी मांडणार, कधी मांडणार या सगळ्याचीच उत्सुकता लागलेली आहे. आणि दीपोत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर आता ठाकरे कुटुंबीय निघालेले आहेत. आज राज ठाकरे यांच्या निवासस्थानी फराळाचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर हा दीपोत्सव मनसेतर्फे आयोजित, ज्याचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झालेलं आहे. दीपोत्सवानंतर फटाक्यांची आतषबाजी, दोन्ही बंधू एकत्र दिसतायत. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कार्यक्रमांमध्ये एकमेकांच्या घरी स्नेहभोजन होत आहेत. कार्यक्रम एकत्रितपणे उपस्थिती त्यांची दिसून येते. राजकीय भूमिका आगामी काळात कशी असणार याची उत्सुकता आहे. जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्यांची ताकद द्विगुणित होईल असा कयास राजकीय विश्लेषक बांधतायत. मुंबईमध्ये असे अनेक पॉकेट्स आहेत ज्या ठिकाणी मनसे, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची एकत्रित ताकद ही निवडून यायची क्षमता त्या उमेदवाराला देऊ शकते आणि त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर पुढे राजकीय पावलं कशी पडतात, मुंबईचं राजकारण विशेषतः कसं वळण घेतं हे पाहावं लागणार आहे.
दीपोत्सव 2025 मनसेतर्फे आयोजित. जवळपास 12 वर्ष झाली मनसेतर्फे हा दीपोत्सव आयोजित करण्यात येतो. शिवाजी पार्कमधला मनसेचा दीपोत्सव.